च्या माध्यमातून जे पण कोण मित्र आपले कमेंट्स करत असेल त्यांना मित्रच बोलू आपण, ठीक आहे. त्यांच्या भावना कुठेतरी दुखवल्या असतील मित्र जे कमेंट करतात. मित्रांनो, तसं काही नसतो. या बैलगाडी क्षेत्रात सर्व आम्ही भाऊभाऊ आहोत. तुम्ही कोणालाही कमेंट करू नका. आणि तुम्ही जरी दीपू ज्या टायमाला लवकर कमेंट करता आतिश, त्या टायमाला तुम्ही पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगा की कोणाला कमेंट नका करू. आम्ही रायगड ठाण्यामधले पालघर असेल, आम्ही सर्वजण भाऊभाऊ आहोत, आम्ही एकत्र शर्यती करतो.
दादा दादा कुठेतरी बघितलं ना आपण कमेंटच्या मुळे ना आपलं जसं म्हणतात ना का जे मित्र असतात तिथं पण कुठेतरी मैत्रीमध्ये खाटा निर्माण होते. काय म्हणणार?
100% होते ना. आता बघा ना, एवढं तुम्ही वेगवेगळ्या कमेंट करतील तर माणसाच्या शेवटी भावना दुखवतातच ना. आणि कमेंट का करावी? सर्वजण आपले मित्र आहेत तर कमेंट का करावी? कमेंट ही केलीच नाही पाहिजे माझं तर मत आहे. सर्वजण मित्र आहेत, सर्वजण एकत्र शोक करतात. आज ज्याला तुम्ही कमेंट, ज्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करता त्यांची आणि आमची चांगली दोस्ती आहे. राहुल पाटीलची आमची चांगली दोस्ती आहे. अजून बरेचसे जण असतील.
दादा, जेणेकरून म्हणजे आता जे कमेंट करतात का काही ना वाईट बी नसेल, कारण का योगायोग जुळून आला कधीतरी आपल्याला मथुर आणि डोंगरिया पण एकत्र दिसू शकतं पळवतो.
100% पळेल डोंगरे आणि मथुर पळेल, का ना पळणार? बघा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणी कोणाचा दुश्मन नाही, सर्वजण आम्ही मित्र आहोत.
कारण का आज मैत्री खातीर जसे आपण शर्यती करतो ना, या क्षेत्र टिकवण्यासाठी आणि या प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी. दादा, जसं म्हटलं ना, आज डोंगरे उतरला, पैशाची किंमत ना दिसत, कारण का ज्या नंदी पलतं ना 100% नाव होतो आणि 100% पब्लिकचा क्रेज आपल्या पाठीमागे असतो.
बघा, या रायगड ठाण्याला सर्वात मोठी ही चूक होती. आज सगळ्यांना वाटत होतं संपूर्णाला की या बैलाची त्यांनी काहीतरी वायदी घेतली असेल, काहीतरी पैसे घेतले. आई शपथ सांगतो, माझ्या वडिलांची शपथ घेतो, या बैलाचा एक रुपयाही न देता ही बैलं मी माझ्या घरी आणलेली आहेत आणि त्यांनी ही दोस्ती खातीर माझ्याकडे बैलं पाठवलेली आहेत. खरोखर सांगतो, एका एका मैदानामध्ये ते 4-4, 5-5 लाख रुपये कमवतात, पण त्यांना कुठल्याही पैशाचं हे नाही. ते पण आज मोठे बलाढ्य शेतकरी आहेत. आज आजिम पटेल तुम्ही मध्य प्रदेशमधले शिवनी छपारामधले बैलगाडी क्षेत्रातले मोठी व्यक्ती आहे आज मध्य प्रदेशामधली. ते प्रत्येक मैदानामध्ये त्यांचे नंबर असतात आणि खरोखर अशी मोठी फॅमिली आहे ती.
नमस्कार आकाश दा.
नमस्कार.
दादा, तुला सर्वात आधी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही सर्व माझे ठाणा रायगडमधील, मुंबईमधील जेवढे बैलगाडा मालक आहेत त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखा समृद्धीचं भरभराटी जावो.
बघा ना, नवीन नंदी आणला, नवीन वर्षी पहिलाच गुलाल, काय सांगाल?
खूप मोठा आनंद झाला. आज बघा ना, या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी माझं नाव कमी झालं होतं, कारण का बैल पळाला तर तुमचं नाव मोठं होतं, नाही तर तुम्ही कुठेही दिसणार नाही. पण या डोंगऱ्यानी आणि या डोंगराच्या खास मालकाचं मी अभिनंदन करेन, धन्यवाद व्यक्त करेन, कारण का ह्या बैल जर माझ्या दावणीला नसतं तर आजही माझं नाव कुठे नसतं. एवढा मोठा नंदी आज भारतभर फेमस असलेला हा डोंगऱ्या बैल हा माझ्या दावणीला आला, ही सर्वात मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे.
आता बघा ना, डोंगरे आला आणि लगेच तुमचं नाव मुंबईमध्ये लगेच दुसऱ्या दिवशी आलं की आकाश शेटनी डोंगरे उतरवले आणि आज त्यांनी गुलाल पण घेतला, लगेच वापस नाव वरती आला, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, हा चर्चेतला बैल आहे डोंगऱ्या म्हणजे, कारण का सर्व प्रेक्षकांचे आज तुम्ही बघतील एवढे प्रेक्षक उभे आहेत, या प्रेक्षकांचा एक चाहता बैल आहे आणि त्याच्यामुळे हा बैलासाठी सर्वजण बघायला आलेले आहेत. आणि माझ्या पण डोक्यामध्ये होतं का डोंगरे हा बैल आपल्याला आणायचा आहे. मी प्रवीण काकांना बोललो होतो की भाऊ, आपल्याला डोंगरे हा बैल आपल्याला एकदा मुंबईला उतरवायचा आहे. प्रवीण काका म्हणाले तू बिंदास जा. मी त्यानंतर गेल्यानंतर माझे मित्र आजिम शेठ पटेल यांच्याकडे गेल्यानंतर मी चर्चा केली बरीचशी.
तेव्हा त्याच्यानंतर ते कुठेतरी ते पण म्हणाले की बैल घेऊन जा, पण काही गोष्टी त्यांचा हा बैल एक एक नंबरचा जोड आहे, डोंगर आणि चिमटा. त्यांनी एक दोस्ती खातीर ही बैल मला दिली, कारण का त्यांनी कुठेही त्यांच्या इथला विचार न करता त्यांच्या माणसांना सुद्धा सांगितलं, बैल बम्बई को ही जाएंगे और आकाश सेठ के साथ आपको जाना है. तर त्यांना सर्व माणसं असतील, आमचे संजूभैया असतील, बघेलभैया असतील, अजून भवेन असेल, ही सर्व त्यांची टीम आलेली आहे. कारण का या 1000-1200 किलोमीटरहून आज या बैलासाठी, या नंदीसाठी आणि आमच्यासाठी ही लोकं आलेली आहेत.
दादा, बघा ना, नंदी पळायला आला, भरपूर सारे प्रेक्षक थांबले होते डोंगरी शरद बघायला आणि शरद बघली आणि तसे सगळे पाठी आले.
खूप आनंद वाटला आज, खरं वाटलं आपण आज मोठा बैलगाडा मालक आहे, कारण का आज एवढी पब्लिक माझ्यासाठी थांबली या डोंगऱ्याला बघण्यासाठी आणि या प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी मी बैल आणलेला आहे. मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं की मी कोणाला हरवायला हा बैल आणलेला, मी प्रेक्षकांची मनं जिंकायला आणलेलं आहे. आणि आज खरोखर असं वाटलं की आज आपण मोठा गाडा मालक आहे, कारण गाडा मालक तर आमच्या आहोतच मोठा, पण आज या बैलासाठी आज हजारो जर पब्लिक थांबत असेल तर ह्या बैलामध्ये कुठेतरी धमक आहे.
आजच्या गुलालाचा किती आनंद आहे?
खूप असा आनंद आहे. बघा, मैत्रीपुरी दोस्तीदारी शर्यत झालेली आहे. संजय शेठ घरात असतील, माझे चांगले मित्र आहेत, त्यांचे सुद्धा चांगले नंदी पळतात, पण एक मैत्रीपूर्व शर्यत आहे, हारजीत होते. आज खरोखर त्यांचे नंदी चांगले पळतात, त्यांच्या शर्यतीला मी पुढच्या बेस्ट ऑफ लक देतो, पुन्हा ते जिंकतील.
दादा, जेव्हा आपण तिकडे 10 दिवस राहिले, 10 दिवसात आज फल तुम्हाला योग्य तो भेटला?
10 दिवसाचं फळ 100% भेटला. बघा, 10 दिवसामध्ये कुठलंही काम न करता, काय न करता 10 दिवस मी तिकडे गेलो. बघा, आज येऊन नंदी आणला, खरोखर आज मला 10 दिवसाचं फळ आहे. मी फेरा जेव्हा काढला तेव्हाच मला भेटलं.
हा हा ना. हा, जेव्हा पेढा काढला तेव्हा खूप सारी चर्चा झाली डोंगऱ्याची आणि हरण्याची, काय सांगाल त्याबद्दल?
खूप खूप बैल पळणार आहे हा डोंगऱ्या बैल, खूप पळणार आहे. मी तुम्हाला आज तर तुम्ही बघितलाय, कारण का ज्या ज्या टायमाला या बैलाची रेस असते त्या त्या टायमाला भरपूर असा क्राऊड असतो या बैलामागे आणि खूप असा बैल नंदी पळणार आहे. आणि बघा, अजून तर मुंबईमध्ये अजून तो भरपूर दिवस आहे. सर्वांना आज येतो अभि पिक्चर आहे, येतो अभि ट्रेलर, अभि पिक्चर तो अभि बाकी.
दादा, मी मागे बबूची बाईट घेतली, ते बबूचा बोलला की कडक नियोजन असेल तरच हरणे निघणार, काय सांगाल त्याबद्दल?
अहो, रात्री आमचा शिरीषेठ पाटील असतील आणि मिलिंद शेठ पाटील असतील, आम्ही दोघं आमच्या वाड्यावर होतो. आमचा चिमटा बैल हा आजारी असल्याने तर त्याच्यामुळे चिमटाने डोंगरात पळवतो, पण त्याला थांबवल्यानंतर आम्हाला बैलच नाही. आज बबलू शेठ आमच्या घरातले आहेत, आज एवढ्या वर्षापासून आमची दोस्ती आहे. कारण का त्याच्यानंतर आम्ही तिघं गेल्यानंतर बबलू शेठनी एकही शब्द न करता सांगितलं की मी उद्या बैल घेऊन येतो, तुम्ही पण बैल घेऊन या. खरोखर अशी दोस्ती आहे. या बैलगाडी शर्यती क्षेत्रात सर्वात जास्त एक कमिटमेंट आणि एक मान ठेवणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
कारण की जेव्हा तुमचा लखन आला तेव्हा पण हानासोबत पळाला, डोंगरी आला तेव्हा पण हानासोबत पळाला.
नाही नाही, लखन आणि हरण्याची गाडी पण ही सर्वात फास्ट पळते, पण आज तर डोंगऱ्या आणि जी याची गाडी पाहिली आहे आपल्या हरण्याची, खूप असा स्पीड आहे. आणि खरोखर असं वाटतं ही गाडी लास्टला कोणा सर्वांचं एकदम भारी शर्यती होतील, मनोरंजन होईल आणि सर्वांचं एकदम प्रेक्षकांची मनं जिंकतील अशा शर्यती आपल्याला करायच्या.
म्हणजे सर्वांचं मनोरंजन होईल. दादा, तुमचे काका प्रवीण भाऊ राऊत ते नेहमी तुम्हाला एक सपोर्ट आणि एक तुमच्या पाठीमागे उभा असतात, काय सांगा त्यांच्याबद्दल?
प्रवीण काका बघा, आज तुम्हाला सांगतो, आमचे वडील गेल्यानंतर आज जेवढी राजकीय धुरा असतील, व्यवसाय असेल, या राऊत कुटुंबाला जे सांभाळण्याचं काम, एक मुठ्ठी करण्याचं काम आमच्या प्रवीण काकांनी केलेलं आहे. आज त्यांचं नेहमी मला बैलगाडी शर्यती क्षेत्रात असू दे, बिझनेसमध्ये असू दे, कुठल्याही गोष्टीत असू दे, नेहमी त्यांचा पाठिंबा असतो. नेहमी सांगतात, आकाश तू पुढे राहा, मी मागे आहे, तुझं टेन्शन नको घेऊ. खांद्याला खांद्या लावून माझ्या काम करतात. जरी माझे काका असतील तरी तुम्हाला सांगतो, म्हणजे एवढे ते दिलदार आहेत की कुठलीही गोष्ट असेल तर मी त्यांना पहिले सांगतो, भाऊ असं असं आहे, मला कुठल्याही गोष्टीला नाही नसतो. आज तुम्हाला सांगतो, त्यांचा मुलगा जरी असेल प्रतीक राऊत, त्याला एक टायमाला नाही असेल, पण मला कधी पण हो असतो. कारण का त्यांचा पण मी खूप लाडका आहे. ज्या ज्या टायमाला पप्पा मला ओरडायचे त्या त्या टायमाला भाऊ सांगायचे, दादा जाऊ दे, असं नाही तसं नाही. म्हणजे नेहमी भाऊंनी माझा हे केलेलं आहे. खरोखर त्यांचे पण जेवढे आपण एक मानावं तेवढं कमी आहे. कारण का प्रवीण काकांच्या पण ज्या टायमाला आता 2-3 शर्यती हरल्यानंतर बघा, जरी राजकारणात असतील, जरी बिझनेसमध्ये असतील, तरी ही चर्चा ही बैलगाडी क्षेत्रात ही असतेच, होतेच की शेठ आज बैल जितले का, आज बैल हरले का. त्या टायमाला एखादा माणूस जाणून बुजून बोलतो की शेठ तुम्ही आज हरलेत, त्या टायमाला माणसाच्या मन दुखतात. ठीक आहे, शर्यत आहे, हारजीत असते, पण त्या टायमाला 2-3 शर्तीला मलाही पण वाटलं की प्रवीण काकांचं कुठेतरी मन हे झालेलं आहे. मी त्याच दिवशी, ज्या दिवशी शहरात हरल्यानंतर सोमवारीच गेलो आणि डायरेक्ट डोंगऱ्याच्या मालकांशी भेटलो आणि तिथं आमची सर्व चर्चा झाली आणि तो आज नंदी माझ्या घरी आहे. खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे.
दादा, जे कमेंट करतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
माझं एकच सांगणं आहे कमेंटच्या बद्दल, कमेंट तुम्ही का करावी एखाद्याला? बघा, बैलगाडी क्षेत्रात हारजीत असताना एकामेकाशी शर्यती करू शकतात आणि तुम्ही कमेंट का करावी? कमेंट एखाद्याच्या कमेंट, अशा कमेंटमुळे एखाद्याचं आयुष्य बर्बाद होतं आणि खरं खरं तो करिअर बर्बाद होतं. कारण का एखाद्या माणसाला तुम्ही टार्गेट करतात तर तो टार्गेटच बनला जातो या कमेंटमुळे.
हां,
बघा, आम्हाला तुम्ही एक काय गोष्टी बोलतात, आमची ही नीतिमत्ता नाही आहे कोणावर कमेंट करायची, पण आम्हाला पण तुम्ही कमेंट करू नका. पण आम्ही ज्या टायमाला कमेंट करू त्या टायमाला खूप वेगळी गोष्ट होईल. म्हणून कशाला कोणाला कमेंट करता? सर्वजण आम्ही मित्रमंडळी आहेत, सर्वजण आम्ही भाऊ आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि सर्व आम्ही आनंदाने शोक करतो. कशाला कोणाला कमेंट करता? आणि प्रत्येकाची मर्जी आहे, कोण पण कोणाशी शर्यत करू शकतो.
बघा ना दादा, तुम्ही नेहमी ज्या पायऱ्यामध्ये पळता त्यांच्या विरुद्धमध्ये पण खेळता, म्हणजे एक प्रेमाही खातीर, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, ही गोष्ट तुम्हाला सांगतो, पैरामध्ये पाहतो आणि विरोधामध्ये पाहतो, पण ज्याच्याशी माझी शरद होत नसेल मैत्रीमध्ये, मी त्याशी कधीच शरद करत नाही.
हा ना.
कारण का एकदा माझ्या वडिलांच्या टायमाला पण असे दररोजचे माझ्या वडिलांचे मित्र होते, गंगाराम काका भोपर असतील, हे अजून 2-4 मित्र होते, रतन पाटील असतील सोनारपाड्यांचे, यांच्याशी माझ्या वडिलांच्या कधीच शर्यती झाल्या नाही. त्यांचे बैलसुद्धा इव्हन एक नंबरात होते ना, आमचे पण होते. लोकांची अशी इच्छा होती की या दोघांची शरद व्हा, यांच्याशी शरद व्हा, पण आमच्या वडिलांनी कधी पाऊल उचललं नाही. तसंच मी त्या पावलावर पाऊल ठेवून सांगतो की आम्ही पण दोस्तीदारीमध्ये कधीच शरद करणार, ज्याच्याशी माझी शर्यत होत नाही त्याच्याशी माझी शर्यत कधीच होणार नाही. पण दोस्तीदारीमध्ये आज माझ्या पायऱ्यामध्ये तो बैल पळत असेल आणि उद्या त्याची तो दुसऱ्या पायऱ्यातनं माझ्याशी शर्यत करत असेल, 100% शर्यत आहे, मैत्रीपूर्वक होत असते, परत त्याचा बैल घेऊन मी परत पळू शकतो.
दादा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनुभव काय घेतला तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रामध्ये जो MPला गेलो त्या दिवशीच मी अनुभव घेतला. खरोखर या बैलगाडी शर्यतीसाठी त्याग करावा लागतो एक तुमचं नाव ठेवण्यासाठी. तुम्हाला सांगतो, 10 दिवस तिकडे होतो, एवढा ऊन आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत का विचारू नका. एवढा म्हणजे त्याग करावा लागतो बैलगाडी शर्यती क्षेत्रासाठी. तुमचं नाव टिकवण्यासाठी एक एक दोन दोन दिवस अख्खी सकाळपर्यंत गाडी चालवत होतो आम्ही, कारण का एवढी डेंजर काम झाला होता. पण या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला नाव टिकवण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, कारण का तुम्हाला जर तुमचं नाव चर्चेत, तुमचं फॅमिलीचं नाव चर्चेत जर ठेवणं आहे तर तुम्हाला एक नंबरासाठी या बैलगाडी क्षेत्रात त्याग करायला लागणारच.
दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप आभार आणि आई एक मीच प्रार्थना करतो की डोंगरे तुमचं असंच नाव करो.
धन्यवाद. धन्यवाद तुमचं पण.
कारण का दादा जास्त वेळ नाही येणार, कारण नंदी देखील दमून आले.
हो हो ना.
पुढचं नियोजन काय असणार दादा?
पुढचं नियोजन बुधवारी तुम्हाला दिसेल.
नक्कीच दादा, अभिनंदन असतील आपल्याला आणि गुढीपाडव्याच्या देखील शुभेच्छा असतील.
धन्यवाद, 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 धन्यवाद.